नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेन. रॉड तर फिशिंग माझी असतेच, पण त्यासोबत एक नवीन काहीतरी बघा, आज आलो आहे आम्ही नवीन स्पॉटवर आणि नवीन फिशिंगची ए कंडार बोलतो आम्ही इथं, वावरी वगैरे बोलतो तिला. वावरी टाकून ते शिंगाले वगैरे, पण त्यांच्या होडी वगैरे काय नाही, ते स्वतः असं ड्रमचं एक जुगाड केलं आहे त्यांनी. ते तुम्ही बघू शकता पुढे, तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो मी. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, त्यांना काय भेटेल ते तुम्हाला नक्की दाखवेन. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईबर करा आणि चॅनलला फॉलो करा. आपले आदिवासी लोक ते बघा कंडार यूज करून. मग काय बोलता यांना तुम्ही?
हं?
मग जालीनं काय बोलता?
कोण कंडाळी.
कंडाली का? याच्यामध्ये काय काय भेटतं तुम्हाला?
सगळं भेटतं, तांबूस, शिंगटी, पालवू.
हो. आता म्हणजे तुम्ही टाकणार आहात ना याच्यात? आणि हे ड्रम
गरम पोवायला.
बघू शकता तुम्ही, ड्रम पोहण्यासाठी होडी वगैरे नाही, स्वतः आपला उतरून ड्रमचा जुगाड बघा. आणि हे कंडार दोन तिघे जण आहेत आता, ते जाणार आहे ड्रम घेऊन. वेगळीच जरा फिशिंग, नवीन आयडिया.
गरम करता हा. हा.
फक्त पाण्याची वाट बघतायत आता, कारण का पाणी समतोल होणार आहे, कारण का आता थोड्या वेळात एक तासानंतर भरती सुरू होईल, तर पाणी थांबेल त्या हिशोबाने ते वाट बघत आहेत. पाणी थांबल्याबरोबर ते उतरणार आणि मग टाकणार, असं त्यांचं प्लॅनिंग आहे. पाणी एव पाणी एवढं थंड आहे तरी पण त्याच्यामध्ये उतरून एकदम पद्धतशीर जात आहे ते बघा टाकण्यासाठी. पाण्याचे म्हणजे खोल आहे, होडी तर नाही, पण ते ड्रमच्या साहाय्याने आता ते बघा ड्रम घेऊन चाललेत ते. मग ड्रमवर आता दोन्ही साईडने असं बसणार आणि मग त्याच्यावर जाणार ते. ते बघा टाकायची सुरुवात केली आहे त्यांनी. आमच्या इकडे वावरी बोलतो, ते कंडार बोलतात ते.
पूर्ण खोल चालले आता. पाणी तर डीप आहे तिथे, पण ते पोहत पोहत चाललेत. हा मांदाड ब्रिज, इकडे नेहमी मी फिशिंगला येतो. तिथूनच आज हे नवीन जरा काहीतरी दाखवायचा प्रयत्न. बघा तुम्ही, आता ते टाकत आहेत, म्हणजे टाकून झाल्यानंतर मग कमीत कमी पंधरा या वीस मिनटानंतर ते लगेच उचलतील, कारण का भरती आल्यानंतर जो करंट असतो त्याच्यामुळे ते जालं पूर्ण फाटण्याचा चान्सेस असतात. म्हणून ते पाणी समतोल जेव्हा होतो त्यावेळीच ते टाकतात, तेव्हा मच्छी पण बाहेर येते, त्यामुळे ती जालामध्ये अडकण्याची पण चान्सेस जास्त असतात. त्या एकदम टाईम बघूनच ते टाकतायत. तिघे जण गेलेत तीन साईडला. बघू शकता तुम्ही, कमीत कमी ते इथून चारशे पाचशे मीटर लांबीवर गेलेत, म्हणजे किनाऱ्यापासून एवढ्या अंतरावर ते गेलेत. होडी नाही, फक्त ड्रमच्या सहाय्याने टाकत टाकत गेलेत, पूर्ण मधोमध गेले. किती लांब आहे इथून बघा, तरी एवढ्या मधोमध ते जाऊन टाकत आहेत. म्हणजे रिस्कसुद्धा आहे याच्यामध्ये, पण ते भारीच करतायत. आता त्याचा रिझल्ट काय होते ते बघू नंतर समजेल, त्यांच्या मेहनतीचं त्यांना काय भेटतंय ते. बघू शक बघू शकता आता ते झाडं उचलत येत आहे तिकडे, दिसत नाही, खूप सारे लांब आहेत. जवळ आल्यावर तुम्हाला दाखवतो, जास्तच लांब आहेत किनाऱ्यापासून. आता भरतीला सुरुवात झाली, पाणी फिरलेलं आहे बघा. बघू आता त्यांना काय भेटते. त्यांनी उचलायला सुरुवात केली, लगेच पंधरा मिनिटच तरी थांबले, त्याच्यानंतर लगेच त्यांनी उचलायला सुरुवात केली. बघू आता त्यांना काय भेटते याच्यामध्ये. मच्छी तर दिसले थोडी थोडी त्यांना भेटले. बघू आता जवळ आल्यावर किनाऱ्यावर तो दिसतील आपल्याला, बघू आता समजेलच. अजून उचलतायत ते. करंटसुद्धा पाण्याचा बघा जास्त झाला आता, फास्टमध्ये पाणी हे करते.
तर एक घेऊन येत आहे आपला, म्हणजे उचलून झालेली आहे त्यांना. बघू आता काय किती काय भेटलाय, काय काय ते शिंगाली काय काय शिंगालीच भेटते मोस्टली याच्यात. समजेलच आता वरती आले ते. एक्साइटमेंट आहे तुम्हाला जे पुढे बघायचे आहे ती. आले ते येत आहेत किनाऱ्यावर आणि दोघं अजून त्यांची जालं पुढची उचलत आहेत. इथून नजारा पण खूप छान आहे, म्हणजे आपल्याला जस्ट फील करण्यासाठी मस्त सुंदर असं वातावरण आणि त्याच्यामध्ये मस्त ग्रीनरी. ही एक अशी जुनी कालीची फिशिंग आहे, म्हणजे होडी वगैरे काही न वापरता असं ड्रमच्या सहाय्याने केली जाणारी फिशिंग. तुमच्यासाठी एक आपला नवीन हे असेल की कशा कशा प्रकारची फिशिंग करतात ते. ही म्हणजे जुनीच आहे, ती कधी बघितली नसेल, पण ते या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला भेटेल नक्की आणि आवडेलसुद्धा.
नाही तिकडं. आमचा रो एक भेटला बारीक, तो गेला कुठं.
तांब पण भेटले काय? हां, हे बघा
हम्म, हा एकच भेटला हा बारीक.
छोटी फिंगर मार्क पण भेटले.
हम्म. छाम दगडे ते जमायला होतं त्यांनी. इथून हे आहे ना.
पाय टेकतात काय तिकडं? पाय नाही ना टेकत पुढं?
कुठं इकडं चिखार खोलाय तो.
हां, पाय नाही टेकत?
नाही, कांडाळ बी लवकर नाही पोचत खाली. या झाडा खोल चिकार आहे इथं.
हो काय,
ते चिकार खोल आहे इथं सामनेच.
सामनीच काय?
हम्म. ते पहिला डोजरने खोदलेला आहे ना.
हम्म, दगडी आहेत का इथं?
दगडी जामच.
कुठे इथं समोर?
हम्म, सगळीकडे इथून ते दगडी लागले.
पायाला पण लागत असेल.
दगड पाहायला नाही लागत. पाणी चिकार खोलायचं कुठं पाहायला लागेल.
बघू शकता, असं वाटतं की चालत येत आहेत, पण ते खोल पाण्यात आहेत एकदम.
हम्म, खोल पाणी येत.
वाटेत की चालतच येत आहेत ते वरून, पण तसं नाही, ते पोहत ते ड्रमच्या सहाय्याने येत आहेत.
ते ड्रम आहे ना.
हां, ड्रमवर येत आहे ना?
हम्म, ड्रम ते ड्रम नाही बुडत खाली.
मी कधीपासून असे करता तुम्ही? लय आधीपासूनच काय फिशिंग माशी?
हम्म.
हां,
बरेच वर्ष झाले. ते जिकडं तिकडं गेलेत ना तर किती आपले अठरा वीस वीस जण येतात डायरेक्ट इथून.
हो काय,
ते मग त्या खालपासून इथून जागा पुरत नाही एकदम
हो काय.
सर्वांना.
आम्हाला जास्त भेटले वाटतं माछली.
हम्म याला भेटलं असेल याला.
हम्म. आणि या छोट्याला पण भेटले.
जो खाली होता ना, हा याला मच्छी भेटली.
बघू आता, बघू शकता पूर्ण भरले डायरेक्ट वावरी.
मध्ये का नाही मावरा मग
चिकार मासली भेटले यांना. आणि इकडे यांना मामाना पण जाम भरले मासली फुल.
दुनियाला गेला मग मावरा
बघू शकता तिकडे याला पण छोट्याला पण
शिंगाळ खाल रे
पूर्ण भरले. मारणाच आहे डायरेक्ट शंभर असतील.
मासलीच नाही ती
चिकार एकदम.
दुनियाला बी भेटले का पुढं होती रे.
एक वडा मासा पण भेटलाय.
मोठा राहणार पळणीला
दगडात मग हे बारकल्या नाही तर ते
हे बघा
यायला पाहिजे होतं.
भंगाय ना त्या दगडात उतरीच पण मी काढ पाटलं किती
पूर्ण जाल भरलंय ते. खतरनाक
मध्ये मग मावरा कसा काय ना
चिमारी. तीन तिघे जण होते, तिघांना म्हणजे झालं त्यांचं काम तर झालंय.
दगडात थोडी पाडी पाडी ते मी वासकांड पाडी ते
खतरनाक.
दगडा कुठे ते पण मध्ये मावरा कसा काय
आता मामा घरी काय जाणार काढणार? इथंच काढता.
काढता इथं घरी गाड्यात ना काटे तुटतात ना.
दोन तीन भेटले.
हम्म.
पुढं वाटतं राहिले ते रे दिने.
शिंगांची साईज बघा कसली मोठी आहे की. हे बघा साईज बघा, हातापेक्षा मोठी आहे. खतरनाक साईज भेटले. छोटे पण आहेत पण साईज. एखाद्या वाटतं केंड मासा भेटला. केंड आहे एक नंबर. अर्धा किलोची असेल एक शिंगाली. आपण मोठा मोठा आहेत, त्या नुसत्या शिंगाले दिसतात. आता जुगाड जबरदस्त आहे बघा. म्हणजे ह्याच्यामध्ये दोन्ही बाजूला ठेवून ह्याच्यावरती राहतात ते. भारी जुगाड आहे. म्हणजे होडीची गरजच नाही त्यांना, किती पण ह्याच्यामध्ये जाऊन पोहून जातात. म्हणजे काही रिस्कचं काम आहे हा. भेटले फिंगर मार्क मस्त साईजचे बघा, जबरदस्त.
पाहिजे होय.
तर काढायची सुरुवात केली. नाव काय मित्र तुझं?
दिनेश.
दिनेश.
काटामुळे जाम कंटाळा येतो पण.
काटा लागलं तर बेकार आहे.
हम्म.
तर काढायची सुरुवात केली मस्त.
सातू मग कोणी फोन पडणार.
या ढ ढवा ढवामध्ये ना खावलीचा मासा जाम भेटतं.
कुठं
ढवात खावलीचा मासा फुल जाळा भरतं.
हो काय?
पांढरा मासा खावलीचा.
त्या काटा मोडायचे त्यांचे व्हिडिओ काढून घ्या, काटा सर मोडतील.
बघा कसं काटं मोडतात पटकन आणि पटापट काढतायत मामा. मामा तुमचं नाव काय?
लक्ष्मण.
लक्ष्मण मामा. कधीपासून जाम वर्ष करता ना मामा फिशिंग?
हो, मी मला झाले हे पंधरा एक वर्ष झाले
पंधरा एक वर्षाचा अनुभव आहे मामाना.
आमचा धंदा झा हो.
हो का?
पंधरा वर्षे मच्छीमार.
आम्ही स्वतः कामात मर नाही जाईल.
मग ह्याच्यातच मग तेच आपला हेच धंदा आहे ना. बघा फिंगर मग छोटी लागलेली आहे त्यांना.
त्याला जाळा बी नवीन.
पूर्ण जाळात अडकलं बघा कसे काढतायत ते.
हे आता हा गेला फाटला जाळा आता.
काय बनवताय की वि विकत घेतलाय?
हा विकत
हो काय?
काय
पाचशेला येतो एक.
एकूण
पाचशेला एक येतो का? किती लांब असतो?
शंभर शंभर वाजता.
शंभर हो का?
शंभर एकशे पाच एकशे दहा असे त्याच्यामध्ये. मग ते मग हा आम्ही हाता स्वतः हाताने बनवतो मग नंतर.
नंतर काय?
आणि हाताने हे आहे ना मणी, हे हाताने पडतो हे बी.
हे पण हाताने का?
दुकानावर भे भेटतात पण ते आपले सत नाही तुटत नाही, पण स सत्तर रुपयाने घेतात, विकत देतात.
तुटत असतील लोक. हो काय?
सत्तरला शंभर. एक तास पाडाय बसलो ना तर पाचशे पाडून टाकतो लगेच.
बरं आहे ते.
मी पाचशे पाडतो एक दोन दीड तासामध्ये.
त्याला का हलवा आहे, पण त्याला तर दुसरा हा धरला हा याच्यात असेल
कालवा आहे ना. हम्म. बघू फोडून फोडू काय.
थोडा त्या आतमध्ये असेल तो इथं. हां, बोकडायला.
कांदा आणखीन मोहर जात होता, कांदा लागत होता.
हम्म वाट पुढं घ्यायला पाहिजे होता
आणखीन जास्त ते इकडे मोहर काही नाही.
इकडं. ते मग ते तिकडं त्याच छाटेला होतं, सटकली तिकडंच. हम्म आतमध्ये असेल.
हे बघा कालव्याचं घर.
हम्म. मोठा होता एक होतो, काढून टाकला मी. चिकार वजन होतं त्याला, चार पाच होते त्याला एक याला.
मामान पण मस्त मोठे साईज आहेत.
मोठा नाही ते चेचायचा त्याला.
शिंगा काढून झालेत सगळे. झाले सगळे काढून.
नाही आहे काटा मला टाकतात ना.
किंड मस्त.
केंड मासा केंड तो
हा तीन हा साडेतीन किलो झाला.
मोठे लागते जिताडा बी जाळाला बी एक किलोचा दोन किलो असा.
या दोन झालेतली मच्छी काढून झाले, आता तिसऱ्या जालातली बघू शकता.
मोठे रे
झाली काढून.
नाही आहे, चार पाच आहे तर.
अजून बाकी
ही मोठी साईजची एकदम शिंग करतो.
मोठे आज
ते बघ ते खेकडी कर खेकडी.
मागच जाम मोठे भेटलेले यानं काहीच नाही.
ते पगोल्यानवाले आलेत चिंबोऱ्यांसाठी. थांबा हो जरा, लाईन आहे बोलतो, लाईन आहे हो मग.
किलोभर जास्त
मग दोन्ही असेल ना हे दहा एक किलो मच्छी दोन्ही.
हं?
दोन्ही दहा किलो ती.
हा, तिघांचा दहा किलो होईल.
दहा एक किलो मच्छी भेटले मस्त. आता त्यांचे झाले काढून, जायचं वेळ आली आहे.
हो,
नाही तर गाडीला आहे.
चला मच्छी काढून आता निघाले ते.
आता उद्या या ढेंबऱ्यानं वरला बाग धरला नस का आणस का नाही बते कापाला यावला येईल.
उद्या कुठं डोंगरात उद्या पला
आमना जर गडी कामाला नाही लावलं बते का आता इथं वाटा मला
तर तुम्हाला बघा त्यांची फिशिंग बघून कसं वाटलं
मुज्जा
पुढे उद्या जायला जायचं मला.
कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि सबस्क्राईबर करा.
उद्या मुज्जाला कसं
कुठं
चालले त्यांचे काम तर झालेलं आहे, फक्त अर्धा तासाच्या टायमिंगमध्ये, पण मेहनत खूप होती त्यांची, डीप पाण्यामध्ये जाऊन
मुज्जा सराव कसं असं बोलता सुरेशला बोलवून मग बांधायला ठेवून दोन दिवसानं
हो तिथला इथं उद्याला ढेंबऱ्याच्या वरचा भाग
करणं वगैरे. आता निघायची वेळ झाली त्यांची.
तुमच्याबरोबर करतो नाही.
एवढं त्यांना तांबी पण सुद्धा भेटलं याच्यामध्ये,
तळाव
तिकडे.
सोबत शिंगाली.
सुरेशला बांधायला बोलवून एखादा गेलं तिकडे
आणि आता भरतीसुद्धा सुरुवात झाली आहे.
आता का ढीग पडला असेल ह्याच्यात.
काय बघू काय होतं ते. चला मित्रांनो, तर बघितली तुम्ही आजची पारंपरिक कंडार किंवा वावरीची फिशिंग, जी आपल्या होडी न वापरता केलेली, कसं मच्छी पकडली ते. आणि चालले आता ते पण मामा लक्ष्मण मामा, दिनेश आणि अजून एक.
चला तर आपण नेमकी गाडी भेटेल आपण जाऊ.
त्याला आठवण हात झाला मग फटावर.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.
किती वाजले बघ. अरे.
Salt water Anglers मध्ये.